मुलगी घरात एकटी झोपलेली. 55 वर्षीय नराधम पाठीमागून आला आणि खेड हादरलं. भयंकर प्रकार पुण्यातून समोर आलाय. भर दुपारी बेडरूम रक्ताने लाल भडक झालेले. मुलगी घाबरून रडत होती. घरात कुणी यायच्या आधीच मुलीने सर्व बेडरूम व रक्ताचे डाग पुसून स्वच्छ केले. आई बाबा आणि नातेवाईक घरी आले. संध्याकाळ झाली आणि अचानक मुलीच्या पोटात दुखू लागलं. पुढे काय घडलं ते पहा. आज खेड तालुका एकामागून एक लैंगिक अत्याचार करण्याच्या घटनांनी हादरून निघत आहे. राजगुरुनगर शहरानजीक एका गावात मुलीवर 55 वर्षीय नराधमाने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी नराधम ज्ञानेश्वर उर्फ माऊलीबाबा नामदेव भोसले यांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास पीडित मुलीचे आई वडील बाहेर गेले होते. ती घरात एकटीच बेडवर पडून होती. याच संधीचा फायदा घेत नराधम ज्ञानेश्वर भोसले याने घरात जाऊन चिमुकलीवर अत्याचार केलं. घडलेला प्रकार कोणाला सांगितला तर तुला मारून टाकील अशी धमकी या चिमुकलीला देण्यात आली. त्याच दिवशी संध्याकाळी मुलीचं पोट दुखू लागल्यानंतर हा प्रकार मुलीने तिच्या नातेवाईकांना सांगितला. त्यानंतर मात्र आरोपीची घाबरगुंडी उडाली आणि घटनेला वाचा फुटली. पीडितेसह नातेवाईकांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय.